शिवराय मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे कलमचं मैदान, तर आता चाललो बार्डीला होतं तर ते कॅन्सल झालं, आता चाललो आता आम्ही. आता तुम्हाला दाखवतो आता थोड्या उशिरात निघतो आता. काहीच आता अड्ड्यात पोचलो.
मुलाखत घेऊन गेला मनोज डायरी मनोज.
कोण कोण तर काही समोरच आमचा वाघरे आणि कॅप्टन कालच आलेत घाटावरनं, आणि तिकडं मैदान आहे.
नरक जाधव आमची तोप पाडे आपण या ठिकाणी आलो. धन्यवाद. गाडी पण जमली आपली. अरे अरे पाहिजे रे बघा, आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साहेब धन्यवाद.
तर काहीच आता आमची शर्यत जमले वाघऱ्याची आणि कॅप्टनची. आता चाललो खाली नेतो त्यांना. आता आता समोरच आहेत. काहीच आता चाललो आता खाली बैल घेऊन. काही चाललो आता खाली आम्ही. हे बघा.
पुढे जाऊन द्या, एकदम पुढे जा.
चला बिंजोर चालू आहे, आलेल्या छकड्यावर विनंती करतो. बिंजोर.
तर काहीच आमची शर्यत झाली आता.
तर काही समोरच पुष्पा बैल. तर काही समोरच रायगड आणि बाबा पंचेचाळीस पंचेचाळीस.
छेचाळीस.
तर काही कटेकरचा बच्चा झाला बघा. तर काही आदाईचा बिरजा आला बघा, बच्चाला जोडे आज. तर काहीच बच्चा आलाय आता. काहीच बच्चा जिंकला आता, विन झालाय. तर बघू.
मोरा नीला काला मोरा तो तो काला मोरा काला मोरा माहिती आहे का? काला मोरा.
शेपूरती बघ.